नमस्कार. सध्या आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये अग्रवाल गांडूळ प्रकल्प या ठिकाणी आलो आलो आहोत. तर हा गांडूळ प्रकल्प नेमकं शेतकऱ्यांसाठी कसा फायद्याचा आहे, कसा हिताचा आहे आणि हा हे गांडूळ अ, खत म्हणजे नेमकं काय आहे, त्या संदर्भात आपण अ, ऋतुजा मॅडम अग्रवाल यांच्याकडून अ, माहिती घेऊया, कारण ते स्वतः हा गांडूळ प्रकल्प बघतात आणि त्याचं व्यवस्थित नियोजन करतात. तर मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, मॅडम, आपण हा जो प्रकल्प आहे तर याच्यातून शेतकऱ्यांचा काय फायदा होतो ते आपल्याला सांगायचं आहे.
नमस्कार, मी रुचिता अग्रवाल, आपल्या सगळ्यांचा अग्रवाल डेअरी फार्म गांडूळ खत प्रकल्प येथे तुमचं स्वागत आहे. आज आपण भेटूया गांडुळांसोबत जे शेतकऱ्यांचे मित्र आहे. हे माझा गांडूळ खत प्रकल्प आहे. इथे आपण हे शेणाचे बेड लावलेले आहेत. जेव्हा गांडूळ हे शेण खातात तेव्हा ते त्यांची जी विष्ठा टाकतात त्यांना आपण कंपोस्ट म्हणतो. ते जेव्हा खत तयार करतात त्याच्यामध्ये जमिनीला लागणारे चौदा घटक हे अवेलेबल असतात पूर्णतः. तर तुम्ही जर एकदा शेणखत सोडून गांडूळ खत जर वापरायला सुरुवात केली तर आपली जी जमिनीची आजार आजारी जमीन झालेली आहे आणि जी झीज आपल्याला भरून काढायची आहे तर ते एकमेव खत असं आहे गांडूळ खत, ज्याने तुम्ही आपल्या आजारी जमिनीला एकदम सुदृढ करू शकतात, सुपीक करू शकतात आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी शेती हे कन्सेप्ट जिवंत ठेवू शकतात. तुम्ही जर कच्च्या शेणाला बघितलं तर ते आपण फरक बघू. आता आपण फरक बघूया की शेणखतामध्ये आणि गांडूळ खतामध्ये नेमका फरक काय असतो. हे आपलं शेणखत आहे, याच्यामध्ये कचरा काडी तुम्ही हे जवळ जर आणला कॅमेरा तर याच्यामध्ये तुम्हाला किडे दिसतील. याच्याने उन्या बनतात, याने बुरशी लागते. आणि ही शेणखत आहे ना, कुजायची प्रक्रिया आपण जेव्हा शेतात शेणखत टाकतो त्याच्यानंतर चालू होते. त्या उलट जर तुम्ही हे गांडूळ खत बघितलं तर हे पूर्ण चहापत्ती फॉर्म मध्ये असतो. याच्यामध्ये गांडूळ असतात, पिले असतात, अंडी असतात. आपल्या पूर्वजांनी आपल्याला नेहमी सांगितलेलं की गांडूळ हे शेतकऱ्याचे मित्र असतात, साप हे शेतकऱ्याचे मित्र असतात. पण आपण काय केलं, हरित क्रांतीच्या वेळेस रासायनिक खतं वापरायला चालू केली आणि उत्पन्न वाढवण्याच्या लालचमध्ये येऊन आपण आपल्या मित्रांचीच हत्या करत गेलो. तर गांडूळ खत वापरा आणि आपल्या शेतीला काळा सोनं बनवा, हेच मी तुम्हाला सांगेल.
तर शेतकरी मित्रांनो, मॅडमनी आपल्याला या गांडूळ खताबद्दल माहिती तर दिली, त्यांच्याकडे खूप काही माहितीचा खजिना आहे, परंतु व्हिडिओ मोठा होत आहे त्यामुळे त्यांनी आपल्याला ते शॉर्टकटमध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या. परंतु अधिक माहितीसाठी आपण त्यांना संपर्क करू शकता किंवा मलाही विचारू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपल्याकडून असं गांडूळ खत घरी बनवणं होत नाही किंवा केलं तर होतं पण ते आपण बनवत नाही. तर आपल्याला उपलब्ध स्वरूपामध्ये पॅकिंग स्वरूपात पन्नास किलोची पॅकिंग या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्याचे रेटही खूप छान आहेत, कारण क्वालिटीला खूप महत्त्व असतं आणि त्याची क्वालिटी जर बघायची ठरली तर आपण प्रत्यक्ष या बॅगमध्ये बनवलेली क्वालिटी आहे ती अगदी आपली पत्ती फॉर्मसारखी, म्हणजे आपली चहाची जशी पत्ती असते तशी एकदम प्युरिटी आहे आणि शेणखतापासून बनवल्यामुळे रिझल्टही त्याचे एकदम सुंदर येणार, यात काही शंकाच नाही. चालेल तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हवा असेल तर आपण मॅडमना संपर्क साधू शकता किंवा मलाही संपर्क साधू शकता.
संपर्क.
संपर्क नंबर. तर शेतकरी मित्रांनो, त्यांचं प्युअर शेणखतच आहे, त्यासाठी त्यांनी गाई पण पाळलेला आहे, त्यांच्याकडं म्हशीचा तबेला पण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ते अशा प्रकारे ते एक चाळण आहे, तर ते इकडं चाळण दाखवा, इकडे ते अशा प्रकारचे चाळण असल्यामुळे तिथे ते क्वालिटी चाळण करून देतात, म्हणजे काडी कचरा कुठल्याही प्रकारचं आपल्याला येत नाही. आता हे चाळण करण्याचं बाकी आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा जो गंज दिसतोय तर इथे थोडासा काडी कचरा दिसतोय, पण आपण जे ते आता गोणीमधलं क्वालिटी बघितली तर ती चाळण करून पॅकिंग होते. तर अशा पद्धतीने आपल्याला जर ती बॅग हवी असेल, खत हवं असेल तर मॅडमचा आपण नंबर घेऊ आणि मॅडम सोबत बोलू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला गांडूळ खत हवं असेल तर आपल्याला पन्नास किलोची बॅग ही पाचशे रुपयाला पडेल, म्हणजे तुम्हाला दहा किलो प्रति किलो हे गांडूळ खत पडेल. जर तुम्हाला गांडूळ कल्चर हवं असेल तर ते तुम्हाला अडीचशे रुपये प्रति किलो पडेल. गांडूळ पाणी हवं असेल तर ते ऐंशी रुपये लिटर पडेल. आणि एक काही पण तुम्हाला जर सहकार्य हवं असेल गांडूळ खत प्रती तर आपण पूर्ण निःशुल्क पद्धतीने शेतकऱ्यांना कसं सहकार्य करता येईल त्याच्यासाठी चोवीस तास आपण इथे उपलब्ध आहोत. माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही नोट डाऊन करू शकतात, nine one five triple eight three eight three eight. मी मराठीसुद्धा सांगू इच्छिते, एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी अडोतीस अडोतीस. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत तुमच्या फॉर्मची माहिती आम्ही पोहोचवली आणि खूपच काही तुमचं काम चांगलं आहे. आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. तुमची पण.